मित्रो नमस्कार. वाचून दाखवण्याबद्दलच्या संशोधनात्मक पुराव्याबद्दलचा हा तिसरा आणि शेवटचा व्हिडिओ. यामध्ये मी तुम्हाला दोन संशोधनांबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यातलं पहिलं संशोधन PIRLS या संस्थेनं केलेलं आहे. PIRLSचा अर्थ आहे Progress in International Reading Literacy Studies. काय केलं या संस्थेने? चौथ्या इयत्तेत अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं वाचनासंबंधीचं, वाचून दाखवण्यासंबंधीचं संशोधन केलं चौथ्या इयत्तेतल्या. आणि किती एकंदरीत सॅम्पल होतं बघा, 1.5 लाख विद्यार्थ्यांचा अभ्यास केला. यस, 1.5 लाख, 1,50,000 विद्यार्थ्यांचा अभ्यास केला गेला. त्यांना एवढंच शोधायचं होतं की या चौथ्या इयत्तेत शिकणाऱ्या मुलांना घरी नियमितपणे वाचून दाखवणारा विद्यार्थ्यांचा एक गट त्यांना आढळला आणि दुसरा गट असा होता की या विद्यार्थ्यांना घरी कधीतरी वाचून दाखवलं जात होतं. त्यांना फरक शोधायचा होता. घरी नियमितपणे खूप वेळा वाचून दाखवलं तर काय होतं आणि कधीतरी वाचून दाखवलं तर काय होतं. आणि इंटरेस्टिंग त्याचे फाइंडिंग्ज आहेत मित्र, ज्या विद्यार्थ्यांना घरी त्यांचे पालक अतिशय नियमितपणे म्हणजे दररोज खूप वेळा वाचून दाखवत होते, त्या विद्यार्थ्यांच्या एक गुणांमध्ये 30% वाढ झालेली त्यांना आढळली. मला असं वाटतं हे संशोधनाचे निष्कर्ष आपल्याला ऊर्जा देणारे आहेत, आपल्याला प्रोत्साहन देणारे आहेत की आपणही आपल्या मुलांना घरी नियमितपणे खूप वेळा वाचून दाखवा. मित्रो, दुसरं संशोधन हे अमेरिकेतल्या केन्सास विद्यापीठामध्ये केलं गेलं. या विद्यापीठामधील हार्ट आणि रिझले या दोन संशोधकांनी हे संशोधन केलं आणि ते मिनिंगफुल डिफरन्सेस या नावाने प्रकाशित केलेलं आहे. हो, मिनिंगफुल डिफरन्सेस म्हणजे खरं तर लक्षणीय फरक आपण त्याला असं म्हणूया, अर्थपूर्ण फरक म्हणूया. काय केलं या संशोधनांमध्ये? त्यांनी निम्न आर्थिक स्तरातील, मध्यम आर्थिक स्तरातील आणि उच्च आर्थिक स्तरातील 42 कुटुंब आयडेंटिफाय केली. शोधायचं काय होतं त्यांना, तर पालकांचं मुलांशी असलेलं संभाषण याचं प्रमाण, म्हणजे पालक आपल्या मुलांशी जो संवाद साधतात, संभाषण करतात त्याचं प्रमाण आणि मुलांची ज्याला काय म्हणता येईल IQ आणि शब्दसामर्थ्य याच्यात काही संबंध आहे का, हे त्यांना शोधायचं होतं. थोडक्यात त्यांना असं शोधायचं होतं की खूप संवाद असेल, खूप संभाषण पालक आपल्या मुलांशी करत असतील तर त्यांना अधिक शब्दसामर्थ्य मिळतं का, त्यांचा IQ वाढतो का वगैरे. संशोधन पद्धती कशी वापरली गेली बघा. ही 42 कुटुंब आयडेंटिफाय केली गेली, 3 आर्थिक स्तरातली, निम्न, मध्यम आणि उच्च. आणि या 42 कुटुंबांमधल्या 7 महिन्याची मुलं पासून हे संशोधन सुरू झालं. म्हणजे ती मुलं 7 महिन्याची होती, ती मुलं 2.5 वर्षाची होईपर्यंत हे संशोधन सुरू राहिलं. आणि मग हे संशोधक डेटा कसा गोळा करत होते, तर संशोधक महिन्यातून एकदा या कुटुंबांच्या घरी जात होते आणि मुलं पालक आपल्या मुलांसमोर काय संवाद साधतात, तसंच पालक आपल्या मुलांशी काय संवाद साधतात याचं ते रेकॉर्डिंग करत होते. हो, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग केलं गेलं. लक्षात घ्या, साधारणपणे खरं तर म्हणजे 2 वर्ष हा प्रयोग चालला. मुलं 7 महिन्याची होती, ती 2.5 वर्षाची होईपर्यंत. आणि मग त्याच्या शेवटी त्यांनी तो सगळा जो 1300 तासाचा ऑडिओ रेकॉर्डिंग झाला, या 1300 तासाच्या ऑडिओ रेकॉर्डिंगचं जेव्हा विश्लेषण केलं आणि मग हे खरं तर 2 वर्षाचा डेटा होता. प्रोजेक्शनच्या तंत्राने त्यानं असं विचार केला की समजा हा असाच प्रकारचा संवाद 4 वर्ष सुरू राहिला तर काय आढळेल. आणि मग काय आढळलं बघा प्रोजेक्शनमधून. त्यांच्या असं लक्षात आलं की या पालकांनी अशाच प्रकारचा संवाद 4 वर्ष सुरू ठेवला तर उच्च आर्थिक स्तरातील मुलांच्याकडे 4.5 कोटी शब्द असणार होते. मध्यम आर्थिक स्तरातील कुटुंबातील जी मुलं होती त्या मुलांकडे 2 कोटी 60 लाख शब्द असणार होते आणि निम्न आर्थिक स्तरातील कुटुंबातील जी मुलं होती त्या मुलांकडे 1 कोटी 30 लाख शब्द असणार होते. लक्षात घ्या मित्र, उच्च आणि निम्नमधला फरक बघा, 4.5 कोटी आणि इकडे 1 कोटी 30 लाख. मला वाटतं तो लक्षणीय असा फरक आहे.
आणखीन एक प्रयोग त्यांनी केला तो असा, आणखीन संशोधन असं केलं, ही मुलं जेव्हा 3 वर्षाची झाली तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की उच्च आर्थिक स्तरातील कुटुंबातील जी मुलं होती त्यांच्याकडे 1100 शब्द होते त्यांच्या मेंदूमध्ये आणि निम्न आर्थिक स्तरातील मुलांच्याकडे 525 शब्द होते. IQ पण तपासला. उच्च आर्थिक स्तरातील जी कुटुंबातील जी मुलं होती त्यांचा IQ हा 129 होता. एकच मिनटं मी तुम्हाला सांगतो, तो 117 होता, 117. आणि निम्न आर्थिक स्तरातील कुटुंबातील जी मुलं होती त्यांचा IQ हा 79 होता. हे सगळं हार्ट आणि रिझले या संशोधकांना जे सांगायचं आहे त्याला त्यांनी मिनिंगफुल डिफरन्सेस असं नाव दिलं आहे. काय सांगायचं आहे त्यांना, तर तुम्ही तुमच्या मुलांशी जास्तीत जास्त संवाद साधा, त्याच्यामुळे शब्दसामर्थ्य वाढणार आहे, त्यांचा IQ वाढणार आहे, त्यांची शैक्षणिक प्रगती होणार आहे. मित्रो, मग मुलांशी संवाद साधण्याचं, प्रभावीपणे संवाद साधण्याचं, संभाषणाचं माध्यम काय आहे? तर ते सगळ्यात प्रभावी माध्यम आहे मुलांना वाचून दाखवणं. याच्यासारखं प्रभावी वाचून दाखवण्या एवढं सहज सुलभ हे संवादाचं, संभाषणाचं दुसरं माध्यम नाही. म्हणून मला तुम्हाला पुन्हा एकदा हे आव्हान करायचं आहे की तुमच्या घरी अगदी 1 वर्षापासून ते साधारणपणे 6-7 वर्षापर्यंतचं मूल असेल तर त्याला दररोज नियमितपणे अधिकाधिक वाचून दाखवा, विविध प्रकारची पुस्तकं वाचून दाखवा. त्याच्यातून खरोखरच त्याला एक अलभ्य भेट ही तुमच्याकडून मुलांना मिळणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी खरं तर या भेटीबद्दलच बोलणार आहे. तोपर्यंत नमस्कार. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.